नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अडचणी या आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक असतात. या येणाऱ्या अडचणींना तोंड देण्यासाठी आपले स्वामी सतत आपल्याला मार्गदर्शन करत असतात. असेच स्वामींचे अत्यंत प्रभावी असे पाच मार्गदर्शक संदेश आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूयात. तर यातील स्वामींचा पहिला संदेश आहे, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक काळ असा येतो की जेव्हा सगळं काही संपल्यासारखं वाटतं, पण लक्षात ठेवा, प्रत्येक शेवट हा नवीन सुरुवातीचा एक भाग असतो आणि अशा वेळी नामस्मरणाशिवाय दुसरा कुठलाही तरुणोपाय नाही. तेव्हा नामस्मरण करा आणि धैर्य ठेवा. नंबर दोन, स्वामी सांगतात, विधिलिखित कधीच बदलता येत नाही. विधिलिखिताचा स्वीकार कर आणि माझ्यावर विश्वास ठेव. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुझ्यासोबत काहीही चुकीचं घडणार नाही. आता घडणारी प्रत्येक गोष्ट जरी तुला अप्रिय वाटली तरी त्याचे होणारे उद्याचे परिणाम हे चांगलेच असतील, यावर कायम विश्वास ठेव. स्वामींचा तिसरा संदेश आहे, लागलेली भूक, तुटलेलं मन, नसलेला पैसा आणि पैसा नसताना मिळालेली वागणूक जे शिकवते ते या जगात कोणतीच डिग्री शिकवत नाही. त्यामुळे वाईट काळ असताना वाईट काळ का आला याचा विचार करत बसण्यापेक्षा तो काळ आपल्याला काय शिकवून गेला हे महत्त्वाचं असतं. स्वामींचा चौथा संदेश आहे, स्वामी सांगतात, तुमच्यासोबत जर कोणी खेळ खेळत असेल तर त्याला तो खेळ निश्चिंतपणे खेळू द्या. ज्या दिवशी तो खेळ खेळताना खेळाच्या मर्यादा ओलांडेल तेव्हा स्वामी स्वतः तुमच्या बाजूने फासे टाकायला सुरुवात करतील. आणि ब्रह्मांड नायक स्वतः जेव्हा फासे टाकायला सुरुवात करतात तेव्हा भले भले मातीमोल होतात. स्वामींचा पाचवा संदेश आहे, प्रपंच करत असताना त्याला नामस्मरणाची जोड द्या. कारण स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल, भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल आणि स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.